आजपासून श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री गुरुचरणावर संततधार अनुष्ठान सोहळा संपन्न होत आहे. नृसिंहवाडीचा संततधार विधी म्हणजे काय, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो, कारण फक्त नरसोबाच्या वाडीलाच हा विधी संपन्न होतो. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे हा संततधार विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी असे 8 दिवस असतो. या वेळेच्या यात्रेदरम्यान संततधार संपन्न होणार आहे. वैशाख वणव्याचा दाह श्री दत्त महाराजांच्या सुकुमार पावलांना होऊ नये म्हणून त्यांच्या मनोहर पादुकांवर प्रथम दत्त देवस्थानतर्फे सलग आठवडाभर दिवस रात्र जलाभिषेक होत असतो. त्यावेळी नृसिंहवाडीचे पुजारी 3 पाळ्यात 8 तास पवमान सूक्त, रुद्रावर्तने, पुरुष सूक्त, श्री गुरुचरित्र पठण करीत असतात. एरवी शेजारतीनंतर देवाच्या कट्ट्यावर जायला परवानगी नसते, पण संततधार चालू असताना मध्यरात्रीही भक्त मागील बाजूला अभिषेक चालू असलेल्या पादुकांचे दर्शन घेऊ शकतात. त्यावेळी पुजारी भक्तांना पादुकांवरील पवित्र तीर्थ देतात. देवस्थानच्या संततधारेनंतर ज्या यजमानांना वैयक्तिक संततधार करायची असेल ते देवस्थानच्या परवानगीने करू शकतात. पूर्वी बरेच यजमान संततधार करीत होते, पण वेळेच्या अभावामुळे आणि महर्गतेमुळे आता एखाद दोनदाच होतात. देवाच्या कट्ट्यावर मागील बाजूच्या ओरीत एका मोठ्या परातीत अभिषेकसाठीच्या दत्तपादुका ठेवल्या जातात. एका मोठ्या अडणीवर अभिषेक पात्र ठेवलं जातं. अत्यंत कडक सोहळ्यात 8 दिवस संततधार चालू असतो. 10 ब्राह्मण सोहळ्याने नदीचे पाणी आणून हंडे भरत असतात. 2 ब्राह्मण समोरासमोर बसून सतत वेद पठण करीत असतात. पादुकांवरील जलाभिषेकाचे तीर्थ फार पवित्र असतं आणि खरोखरच अकाल मृत्यूहरण व सर्व व्याधींचा नाश करणारे असते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. ओरी नारळांच्या झावळ्यांनी आणि विविध फुलांनी सजवलेली असते. श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांची सुरेख तस्वीर ठेवलेली असते. 7ही दिवस श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू असतो. ब्राह्मणांना अल्पोहार, भोजन सर्व दिलं जातं. समाप्तीला 10 ते 15 ब्राह्मण सामुदायिक पवमान सूक्त म्हणतात, तेव्हा अंगावर रोमांच येतात आणि डोळे प्रेमाश्रूंनी भरून येतात. मग सेवेकरी ब्राह्मणांना वस्त्र, दक्षिणा देऊन सन्मान केला जातो व मिष्टान्न भोजन देऊन समारोप होतो. मित्रमैत्रिणींनो, मध्यरात्रीच्या शांततेत मंद वाहणाऱ्या सरितेच्या ध्वनीने आणि ब्राह्मणांच्या धीर गंभीर वेद पठणाने ब्रह्मानंद होतो. याचा जरूर लाभ घ्या. Hirkani News करिता संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.